पहिला एक सुपात तांदूळ घ्यायचं आणि मग जरा भांड्यात तांदूळ घेऊन जरा धुवायचं तांदूळ आणि मग त्या भांड्यात घालून कुकरमध्ये ठेवायचं आणि मग ते मीठ घालून जरा शिजत ठेवायचं आणि मग 3 शिट्ट्या झाल्या की मग जरा थंड झाले की काढायचं
आणि
आणि खायचं.
एक भांडं घ्यायचं, त्या भांड्यामध्ये रवा आणि ताक घालायचा, थोडं पाणी घालून ते 1 तास भिजत घालायचं आणि भिजत घातल्यानंतर एका तासानंतर कांदा, टॅमॅटो, मिरची आणि कोथिंबीर घालायची आणि नंतर ते हलवून एका तव्यावर ठेवायचं. एक तवा घ्यायचा, त्या तव्यावरती थोडं तेल लावायचं आणि त्या आप्याचा तवा घ्यायचा आणि त्या तव्यामध्ये थोडं तेल लावायचं आणि जे आपलं पीठ असतं भिजवलेलं त्याच्यामध्ये जिरं टाकले तरी सुद्धा चालेल.
कसला तवा? आप्याचा?
आणि नंतर त्या तव्यामध्ये थोड्या चमच्याने आपले आप्पे घालायचे आणि नंतर ते परतून घ्यायचे. थोडा वेळ झाल्यावर नंतर गरम गरम आप्पे खायचे.
एका भांड्यात पोहे घ्यायचं, ते पोहे भिजल्यावर पाणी सगळं काढून घ्यायचं. ती काढून झाल्यावर कढई गॅसवर ठेवायची आणि मग त्याच्यात तेल टाकायची थोडं आणि हळद टाकायची, जिरे मोहरी हळद टाकायची, कांदा टाकायचा, मिरची टाकायची आणि टाकून झालं पोहे वतायचं.
जिरे मोहरी,
पोहे वतून झाल्यावर ती हलवायचं आणि त्यावर ताट झाकायचं. ती परत थोड्या वेळ ठेवायचं, ती उघडायचं आणि थोडं हलवून बघायचं आणि परत ना ती झाली.
वापतात ना?
हां, वापतात. ती झाल्यावर मग खायचं.
मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यात बिस्किटचे तुकडे घालून साखर टाकायची आणि बारीक करून घ्यायचं आणि साईडला ठेवायचं आणि त्याच्यात नाही तूप, बेकिंग सोडा ते घालून मिक्स करायचं आणि झालं की परत अर्धा लागेल तेवढं दूध घ्यायचं, हलवायचं आणि परत ते पातळ जरा झाल्यावर साईडला काढून ठेवायचं आणि गॅस चालू करायचा आणि कुकरमध्ये मीठ पसरायचं आणि परत स्टँड ठेवायचा आणि त्याच्या स्टँड ठेवायचा आणि कुकर असं त्याच्यावरची शिट्टी काढून ठेवायची पहिला आणि कुकर बंद करून 5 मिनिट ठेवायचं आणि ते कुकर गरम झाला की नाही आणि ते आपलं ते केलेलं पॅटीस केलेलं त्याच्यात घालायचं आणि कुकर बंद करून ठेवायचं. 15-20 मिनिट ठेवायचं आणि ते केक झाल्यावर आपण क्रीम बीम लावलं तर चालतंय आणि कापून खायचं.
गव्हाचं पीठ घ्यायचं, परत चाळायचं, परत त्याच्यात मीठ टाकायचं, परत ना पाणी टाकायचं, मळायचं, गोळे करायचं, परत
तेल लावायचं, पीठ लावायचं,
पिठात टाकायचं, पीठ लावायचं आणि लाटायचं आणि भाजलं की खायचं.
आणि तव्यात टाकायचं
मम्मी गावाला गेल्यावर करून खाणार का?
कधी केलात का ह्याच्या अगोदर?
केलं.
तू केलं?
केलं.